मग मला कळलं की एक तासाच्या अंतरावर सुद्धा जी आमची बोलण्याची पद्धत आहे, केलं नाही, घेतलं नाही, आणलं नाही, दिलं नाही, केला न घेतला न आणला न दिला.
सगळ्यांचेच फोन असे यायचे नाही, दिवसातून एखादा कोणातरी फोन यायचा. आणखीन मला तो फेसबुकवर कॉन्टॅक्ट करतोय, व्हॉट्सअप करतोय आणि
हे तुझं घर असणार आहे, हे आनंदाचं घर असणार आहे, गौरी आणि तुझं घर हे असणार आहे, तुझं हॉटेल हे असणार आहे. तर तिकडे ना एक इन्स्टिंक्टिव्हली एक फील आला की this this is something special.
थोड्या वेळाने रोहन म्हणाला चला रेडी सगळं. हा, मग त्यांनी सुरमया काढल्या ग त्याच्यातनं, एवढी लांब सुरमई काळी.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. April May 99 हा चित्रपट सोळा मेला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. अर्धी नाही त्याच्याहून अर्धी स्टारकास्ट माझ्यासोबत आहे. कसे आहात तुम्ही सगळे?
सगळे मस्त.
एकदम मजेत, एकदम धमाल.
मस्त, एकदम मस्त.
I am thank you.
Thank you, thank you. पण खरंच इतकी सुंदर फिल्म, म्हणजे येत्या जो हा काळ आहे त्याच्यात येणाऱ्या बऱ्याच चित्रपटांपैकी फार वेगळी, फार फ्रेश, पण आपल्याला फार बालपणात घेऊन जाणारी आणि काहींनी जे अनुभव नाही केले ते अनुभवायला लावणारी, आणि ज्यांनी केलंय त्यांना एक इतका नॉस्टॅल्जिया की अरे यार हे किती छान आहे. सो गौरीपासून सुरुवात करूया, कारण का मी जेव्हा हा चित्रपट पाहिला गौरी, मला कळत होतं त्या भाषेचा ईज जेव्हा तो आला ना, म्हटलं ही कोकणातली मला आठवतंय. काय सांगशील?
मी सांगते, पण त्याआधी तू चित्रपट पाहिलास?
हो, अगदीच.
तुला आवडला? मला पहिल्या प्रश्नाचं उत्तर दे, तुझं April May 99 कसं होतं, तिथून आपण सुरुवात करूया. तुझ्या सुट्ट्या सांग.
मी मी मगाशी पण सांगितलं, मी नाही सुट्ट्या कधी एन्जॉय केल्या, कारण का नाशिक हे मम्मीचं माहेर होतं. तर आम्ही जेव्हाही जायचो तर तिकडचे मित्र मैत्रिणी, म्हणजे मी नेहमीच आत्तापर्यंत पण तुला तुला जास्त माहिती आहे की मी मित्रमैत्रिणी होल्ड नाही करू शकली ते जुने. सो आत्ता जेव्हा मी बाकीच्यांचे मित्रमैत्रिणी बघते ना जुने, तेव्हा मला फार वाईट वाटतं की अरे यार मी ते होल्ड करायला पाहिजे होते. सो मी मज्जा नाही केली आहे, पण मी आता जेव्हा हे सगळं बघते ना, सो मी त्याच्यात मला इमॅजिन करते.
सो मला उत्तर हे मिळालं यातून की ज्यांनी अशी मजा केली ते तर रिलेट करतीलच, पण अंकितासारखं ज्यांचं थोडंसं मी दुर्दैव म्हणेन की असं बालपण नाही गेलं जे एप्रिल मे मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, ते सुद्धा तुम्ही एन्जॉय कराल. आणि आता तुझा जो प्रश्न होता की कोकणातली भाषा, गंमत मला काय कळली तुला सांगते की मी मंडणगड म्हणजे जिथे शूट झालंय श्रीवर्धन, तिथून साधारण एक तासाभराच्या अंतरावर राहते. आणि जेव्हा स्क्रिप्टचं रिडिंग होत होतं ना, तर तेव्हा मी ते काही काही शब्द आमच्याकडे असं नाही बोलत, असं बोलतात. आणि तेव्हा मला लक्षात आलं तर श्रीवर्धनचीच मुलं बसली होती, ती म्हणाली नाही नाही आमच्याकडे हा शब्द असाच आहे. मग मला कळलं की एक तासाच्या अंतरावर सुद्धा जी आमची बोल बोलण्याची पद्धत आहे, केलं नाही, घेतलं नाही, आणलं नाही, दिलं नाही, केला न घेतला न आणला न दिला, ह्यामध्ये सुद्धा इतका फरक आहे. मग मी विचार केला असं का, तर श्रीवर्धनला पर्यटन जास्त आहे, बाहेरचे सुद्धा लोक जास्त येतात, त्यामुळे एक इन्फ्लुअन्स त्या त्या काही भाषेचा आहे.
हम्म हम्म
मी अगदीच दुर्गम भागात राहणारी, म्हणजे आमच्याकडे बायका सुद्धा अजून काय झाला किती वेळा त्याला सांगितला, मी काय जातोय तिकडे, जातोय येतोय, असं बायका करतात ग्रामीण भागातल्या. तर हा फरक, ही गंमत मला पहिल्यांदा कळली की कोकणातली असूनही माझ्या एका तासावर अजून थोडं वेगळं बोललं जातं, हे मला या सिनेमाच्या निमित्ताने कळलं खरं तर.
अगदीच सर, मी येईन तुमच्याकडे की मापुसकरांचं कास्टिंग हे नेहमीच सगळीकडे बोललं जातं की हा माणूस कास्टिंग उत्तम करतो, भूमिका छोटी असू दे मोठी असू दे, तो प्रत्येकाला अप्रोच करतो आणि तुम्ही करणार का? नाही म्हणण्याचा प्रश्न येत नाही, कारण का मापुसकर असतात तर ते कास्टिंग ॲप्ट असतं. तुमचं कास्टिंग तितकंच ॲप्ट आहे. तो व्यक्ती लांब जरी बसलाय, एकटा जरी बसलाय, तरी त्याचं त्याचं काहीतरी म्हणणं आहे.
दादाचा कलिंगड शॉट कसला गाजतोय ना.
तर हे कास्टिंग इतकं उत्तम आहे, नाही म्हणण्याचं काही कारण नव्हतं. तुम्ही कसे याला असोसिएट झाला?
नाही, या सिनेमाच्या वेळेला काय झालं माहिती आहे, आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे कास्टिंग तर असतंच. अं, म्हणजे रोहन माझ्यासाठी जवळजवळ दहा बारा दिवस थांबला होता. हे कोणाला माहिती आहे का माहिती नाही, कारण की माझा फोन गेला होता चोरीला आणि पोलीस सांगत होते मिळेल मिळेल तुमचा फोन, म्हणून मी आपला तो छोट्या नोकियाचा फोन असतो ना त्यात होतो. आणि हा मला म्हणजे तो काय माहिती नाही, फोन लागायचा नाही, काय त्या छोट्या फोनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल, तर तो सगळ्यांचेच फोन असे यायचे नाही, दिवसातून एखादा कोणातरी फोन यायचा. आणखीन मला तो फेसबुकवर कॉन्टॅक्ट करतोय, व्हॉट्सअप करतोय, आणि दहा दिवसानंतर त्याच्या एका असोसिएट तो निरंजन, त्याचा फोन लागला, अरे तू आहेस कुठे, तुला आम्ही दहा बारा दिवस म्हणजे थांबलोय तुझ्यासाठी. मग तो अशा प्रकारे कॉन्टॅक्ट झाला. म्हणजे त्याचा मुद्दा सांगण्याचा गोष्ट ही की तो माझ्यासाठी थांबला, म्हणजे हा परफेक्ट कास्टिंग आहे, हा कुठेतरी मिळेल. म्हणजे अगदीच इलेव्हन्थ आवर पर्यंत शूटिंगच्या आधीपर्यंत तरी करायचे, तर आणखीन तो आठ दिवस पण थांबला असता, कारण हे जवळजवळ महिनाभर आधी कास्ट, सतरा अठरा दिवस तर पाऊण महिना आधी कास्टिंग झालं, नंतर वर्कशॉप वगैरे झाली. तर अशा त्याच्या कास्टिंगची कमाल आहे. आणखीन सांगायचं म्हणजे खूप छान वाटलं, म्हणजे तो माझा जो मुलाचं कॅरेक्टर करतोय तो माझ्यासारखाच, म्हणजे आम्हाला बाजूला उभं करून <laughs> त्यांनी शोधला म्हणतो, म्हणून केस वीस कुरळे. म्हणजे मी जेव्हा गेलो ना ऑफिसला भेटायला तेव्हाच तो म्हणाला, हे बघ आता मा-, ते तो होता.
कास्टिंग माझ्यासाठी फार सरप्रायझिंग आहे, कारण हो हा माणूस इतका सॉफ्ट ऍक्ट कसा करू शकतो हा एक प्रश्न होता. पण कसं झालं हे कास्टिंग? आणि एक बोलतो ना की नाही रवी हे केलं पाहिजे की आपण हे करूयात, प्रेक्षक ऍक्सेप्ट करेल, कारण का प्रेक्षकांनी अगदीच वेगळी भूमिका पाहिली, वेगळा अभिनेता पाहिलाय, आत्ता एक वेगळं आहे. काय तुम्ही कसे असोसिएट झाला?
माझी ही स्टोरी ना वेड रिलीज झाला. पहिली गोष्ट, मी मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये आलो रोहनमुळे.
ओके.
मला रितेश देशमुखांकडे घेऊन जाणारा माणूस rohan mapuskar. म्हणजे रोहन मापुसकरांनी मला त्यांना इंट्रोड्यूस केलं आणि त्यांना सांगितलं वेडमध्ये तुम्ही ह्यांना इंट्रोड्यूस करा म्हणून. तर वेड डिसेंबर तीस तारखेला रिलीज झालेला दोन हजार बावीस आणि फेब्रुवारी दोन हजार तेवीसला रोहनचा मला फोन आला की मला जरा तू अंधेरीला भेटशील का, आपण अरोमास कॅफेमध्ये भेटू. म्हणलं बरं ठीक आहे, ओशिवराला भेटूया. तो आणि त्याचा सहलेखक कुणाल ते दोघे भेटले मला. तर मी बोललो बोल काय म्हणतो. तर बोलतो मी एक सिनेमा बनवतोय, मी डिरेक्ट करतोय तो सिनेमा, राजेश सर प्रोड्यूस करतायत आणि माझी इच्छा आहे की तू एक याच्यात एक इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे सिनेमातलं, ते तू प्ले कर. तर मी बोललो काय कॅरेक्टर आहे? तर त्यांनी मला एक हलकी स्टोरी सांगितली.
तर टू बी व्हेरी ऑनेस्ट, माझ्या लाईफमध्ये मी नट, मराठी इंडस्ट्रीमध्ये नट बनलो रोहनमुळे, राईट? माझा डेब्यू त्याच्यामुळे झाला. तर मला असं वाटलं की त्याच्या डेब्यूमध्ये जर मी सहभाग झालो तर किती गोड होईल ना. तर मी म्हणालो की नाही, तू तुझ्यामुळे मी फिल्म इंडस्ट्रीत आलो ना आणि तू आता डेब्यू करतोयस ना, हा रोल मी हंड्रेड पर्सेंट करणार आहे. मग त्याच्यानंतर एक वर्ष माझं काय त्याच्याशी बोलणं नाही झालं, काही नाही झालं, काही नाही. त्याच्यानंतर त्यांनी मग दोन हजार चोवीस फेब्रुवारीला मला फोन केला, बोलतो रविराज तुला आठवतं मी तुला आपण भेटलेलो? म्हणून तू असं असं सिनेमा आहे, तुझं टायटल हे आहे, तुम्हाला एक रफ पोस्टर दाखवलेला आणि हे असं असं कॅरेक्टर तुला लक्षात आहे? म्हणलं हो लक्षात आहे. मग तू करणार नक्की? म्हणलं हो करूया ना, जर तू शुअर आहेस ना?
किती छान.
तो बोलला नाही मला तू म्हणजे I am hundred percent sure की तू हे कॅरेक्टर तू करणार म्हणून. तर मी म्हणलं that's fine. मग रीडिंग सेशनला आम्ही सगळेजण भेटलो. त्याच्या अगोदर मग तो मला बोलवायचा, म्हणजे जे गौरीनी रोल केलाय माझ्या वाईफचा, त्यासाठी अगोदर तो म्हणजे ऑप्शन्स ट्राय करत होता. क्लिक झालं नसेल कदाचित, गौरी ॲप्ट कास्टिंग आहे असं. आणि आम्ही नंतर फोनवर बोलायचो पण की यार फायनल कास्टिंग जबरदस्त झालं गौरीचं, कारण हिच्याकडे जो तो नॅचरल फ्लेअर आणि तो सगळा होता ना, तो एकदम वेगळा होता. तर रीडिंग सेशनला जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं, सगळेजण होते, पूजा, आनंद होता, त्यावेळेला मला वाटलं की this is something really beautifully crafted. आणि त्यांनी नुसतं रीडिंग सेशन नाही केलं, तर आम्हाला त्यांनी लोकेशन्स पण दाखवले स्क्रीनवर की हे असं लोकेशन, हे तुझं हॉटेल असणार आहे, हे तुझं घर असणार आहे, हे आनंदाचं घर असणार आहे, गौरी आणि तुझं घर हे असणार आहे, तुझं हॉटेल हे असणार आहे.
हा
तर तिकडे ना एक इन्स्टिंक्टिव्हली एक फील आला की this this is something special. आणि वाईल शूटिंग तसंच झालं. हा माझ्या आयुष्यातला one of the finest shooting experience आहे, कारण आम्ही तर फक्त गंमत करत होतो, काय आता शॉट द्यायचा आहे, हा काय असं. आणि जसं गौरीकडे ॲडव्हान्टेज होता की त्या तिकडच्याच राहणार आहेत, तर त्यांना ती लँग्वेज आहे.
हा भाषेची.
मी कोकणातलाच आहे, माझे आई कणकवलीची, वडील माझे वेंगुर्ल्याचे, पण आमचं गावाशी काहीच संबंध नाही, मी कधी गावी गेलोच नाही. तर मला तो ॲक्सेंट आणणं आणि ते सगळं करणं, त्याचं पूर्ण क्रेडिट मी देईन दर्पण जाधवला,
दर्पणला.
हा.
रोहनचा असिस्टंट. त्यांनी आमच्याकडनं तो डायलेक्ट आणि तो तो ॲक्सेंट बरोबर म्हणजे आमचा सराव करून घेतला. आणि रोहनची स्पेशालिटी काय माहिती आहे ना, क्लॅरिटी ऑफ थॉट. म्हणजे तो एक खूप असर्टिव्ह डिरेक्टर आहे. असर्टिव्ह ॲज इन लाईक त्याला क्लॅरिटी आहे की त्याचं कॅरेक्टर हे पूर्ण सिनेमाच्या ग्राफमध्ये कसं बसणार आहे, कुठे बसणार आहे. आणि प्लस टेन पर्सेंट तो एक तुम्हाला विगल रूम देतोय एका नटाला की तू तुझ्या पद्धतीने काहीतरी घेऊन ये म्हणून. जसं तो कलिंगणाचा जो सीन आहे तुम्ही पाहिला असेल तर त्याच्यामध्ये जो लाफ्टर आणि हे येतो, त्या सीनच्या वेळेला त्यांनी मला साईडला घेतलं आणि मला फक्त एकच सांगितलं की रविराज, हा सिनेमातला हा जो सीन आहे हा तुझ्यासाठी एक स्पेशल सीन आहे असं समजून बिलकुल नको करूस.
ओके ओके
हां.
<laughs> हा जस्ट एक कॅज्युअल सीन आहे, ह्याच्यामध्ये तुला काय स्कोर
ओके
डे टू डे लाईफ मधली
नाही करायचं आहे, डे टू डे लाईफची गोष्ट आहे.
हां, हां.
आणि मला ते सांगायचं आहे की हे जे असर्टिव्हनेस आहे ना एका डिरेक्टरचं, जी जी क्लॅरिटी ऑफ थॉट आहे की हे माझं कॅरेक्टर कसं बोलणार, काय बोलणार, मग सोपं होतं आम्हाला. काय फक्त आम्ही सगळ्यांनी फक्त एक्सप्रेशन दिलंय, एक्सपिरियन्स क्रिएट त्यांनी असा केला आमच्यासमोर की हा एक्सपिरियन्स आहे, आता याला तुम्ही फक्त एक्सप्रेशन द्या. मग आमचं काम सोपं होतं. आम्ही खूप हसत खेळत मजा करत शूट केलेलं आहे सिनेमा.
अगदीच पूजाकडे येईल. पूजा, काय सांगशील काय सांगशील या भूमिकेबद्दल, या चित्रपटाबद्दल?
कोकणी बाय,
<laughs> म्हणजे तू
हिची पण माझ्यासारखीच गत आहे, ही
कोकणी मावसाबाय,
मावसाबा आहे. मला हे नाव मिळालं याच्यामध्ये
हिची हिची पण
हा
ॲक्च्युली.
नाही, हिची पण माझ्यासारखी गत आहे. हिचा काही संबंध नाही कोकणी भाषेशी, हिने खूप मेहनत घेतलेली आहे.
सांग अगदीच म्हणजे.
धुळे डायरेक्ट.
हो,
बरं, काय सांगशील भूमिकेबद्दल?
येस येस. तर माझ्यासाठी हे खूप चॅलेंजिंग होतं खरं तर, कारण कसं की मी आहे विदर्भातली, म्हणजे अमरावतीमधली, आणि त्याच्यानंतर इथे म्हणजे दोन टोक झालेत खरं तर. एक म्हणजे अगदीच पहाड आणि दुसरं म्हणजे कोकणातला. आणि माझ्यासाठी तो खूप डिफिकल्ट पार्ट होता की अरे आता कसं करायचं. आणि त्यात गौरी होती आणि गौरीला बघितल्यानंतर मला नेहमी प्रेशर यायचं, अरे याची स्पीड पण मला पकडता येणार नाही कदाचित, आणि ते कसं करायचं. पण जसं सगळ्यांनी सांगितलं की आमच्याकडनं जे करवून घेतलं किंवा आम्हाला जे ब्रीफ दिलं गेलं ना, ते इतकं सहज होतं ना की तुम्हाला हे असं असं करायचं आहे, पण ते कसं याचं पण आम्हाला खूप छान मार्गदर्शन आणि गायडन्स दिलं गेलं. त्याच्यामुळे ना मला हा रोल करणं किंवा मला त्या कॅरेक्टरमध्ये जाणं खूपच सहज झालं. आता गंमत सांगायची म्हणजे हे कोणाला माहिती नसेल, पण मी रोहन सरांची कास्टिंग असोसिएट म्हणून गेले चार वर्ष काम करते आहे.
ओके.
पण मला नेहमीच अभिनयाची आवड होती, मला अभिनयच करायचा होता. पण रोहन सर म्हणजे नाही, जोपर्यंत तू परीक्षा देणार नाहीस तोपर्यंत तुझं कशातही सिलेक्शन होणार नाही, हे त्यांनी मला अगदी ठणकावून सांगितलेलं. तर हां, तर सरांचं म्हणजे तुम्ही किती असाल पण आधी ऑडिशन द्यायचं, ऑडिशनमध्ये ती परीक्षा पास झाला तर मग तुम्हाला मिळणार तो रोल.
वेडमध्ये एक मस्त भूमिका केली त्यांनी छोटी.
मला वेडमध्ये पण असंच एक छोटंसं अगदी कॅरेक्टर मिळालेलं रोहन सरांमुळे आणि ते मी केलं. त्यानंतर मी या सिनेमावर, या स्क्रिप्टवर गेले चार वर्ष काम करते रोहन सरांसोबत. आणि मला लवलेशही नव्हता की या सिनेमात मी काम करेल, कारण की मी फक्त स्क्रिप्ट सुपरवायझर म्हणून म्हणा किंवा सरांचं डी ए होण्याचं की बाबा तू हे हे कर असं माझं चालू होतं. आणि एकदा असंच मला निरंजनचा फोन आला आणि तेव्हा मी कास्टिंगवर नव्हते खरं तर, मी फक्त स्क्रिप्ट बघत होते. निरंजनचा फोन आला. निरंजन म्हणाला की, म्हणजे सरांचा असोसिएट ज्यांनी याचं कास्टिंग केलंय, अगं हे हे कॅरेक्टर आहे, तू जरा त्याचं ऑडिशन पाठवशील का? म्हटलं मी हां पाठव ना ऑडिशन. मी पाठवलं ते ऑडिशन आणि ऑडिशन झाल्यानंतरही माझ्यासाठी ती प्रोसेस तिथे नाही संपली. मला त्यांनी बाकायदा भेटायला बोलवलं रोहन सरांनी की मला ऑफिसमध्ये भेटायला ये, मला तुझ्याशी कॅरेक्टर डिस्कस करायचं आहे. बिलीव्ह मी की एक स्क्रिप्ट म्हणून मी ते बघितलं आणि कॅरेक्टर म्हणून बघितलं तर खूप तफावत होती. मला ते ॲज अ ॲक्टर म्हणून समजून ही रोहन सरांची गंमत आहे की ते इंडिव्हिज्युअली सगळ्या गोष्टींना ट्रीट करतात आणि असं ते कॅरेक्टर म्हणजे जाईच्या मावशीचं कॅरेक्टर माझ्या पदरात पडलं आणि ते खूप खूप मला सुंदररित्या करता आलं. त्याच्यामुळे या सगळ्यांचा सहभाग, अगदी सगळ्यांचा ए टू झेड, म्हणजे रवी सर, आनंदा सर, गौरी तर आमची मेंटर आहे, आम्ही तिला अगदी असं हात जोडतो, गौरीमुळे we are like sorted. So माझा अनुभव
अगदीच. पण मी ना मला थोडंसं बोलायचं की मी मगाचपासून तुम्ही पहिल्यांदा तुला भेटते, मी या तिघांना मी मी भेटले, बोलले, ती तू आहेस हे मला चित्रपट झाल्यानंतर कळलं. <laughs> म्हटलं म्हटलं मी तरी माझ्या बाजूला बसून म्हटलं ही ती आहे का रे, ती आहे. तो बोलतो हा तीच असेल, बघ आपण नंतर नंतर बघूया, नंतर विचारूया. मग तू किती वेगळी दिसली. म्हणजे ही खरं तर गंमत आहे कॉस्ट्युम, मेकअप आणि कॅरेक्टर्सची.
हो, कॉस्ट्युम डिझायनर आमचे जे सचिन लवले हे आहेत, he is like a award winning costume.
हो
म्हणजे एवढे छोटे छोटे डिटेल्स होते आणि त्याच्यामध्ये त्याचं क्रेडिट सचिनना जातंच, त्याचबरोबर रोहनला पण जातं, because Rohan is a very very attention to डिटेलवाला.
बारका
म्हणजे आता ह्यांचा एक जो सीन आहे ना की तो मुलगा येऊन सांगतो आई पप्पांना समजाव ना, तो गॅसचा सिलेंडर जरा लेफ्टला ठेवा, थोडा अजून लेफ्टला घ्या, तो अजून दिसू दिसू दे मागे, म्हणजे तो ॲस्थेटिकली पण तो इतका डिटेलमध्ये जातो ना. त्यामुळे तुम्ही जर बघाल तर प्रत्येकाचे कपडे, प्रत्येकाच्या त्या कपड्याला तो वोर्न आउट झालेला जो लुक आहे, तो जुना लुक आहे, वापरलेला जो लुक आहे, त्यांची बनियन चा कलर पण तो पिवळा झालेला कलर आहे, ते सगळं अटेन्शन टू डिटेल ती रोहनची विजन आहे आणि त्याला फलद्रूपात आणण्यामध्ये खूप क्रेडिट जातं सचिनचं.
जुना थोडासा
आणि विशेषतः ना म्हणजे तो पिरियड उभा करतो ना आपण, आणि आता खूप डिफिकल्ट आहे लाईव्ह लोकेशन्सवर ते करणं, कारण पाट्यांपासून सगळं बदललेलं आहे.
करेक्ट.
त्याच्या मागची जी मेहनत आहे, थॉट आहे की काय अवॉइड करायचं, काय ठेवायचं, मला नाही वाटत की आपण खूप आर्ट कुठे केलंच नाहीये.
हो, नाही काहीच नाही केलं.
जे आहे त्यामध्ये ऍडजस्ट करून तो काळ उभारलाय, ही खरी तर खूप गंमत आहे की
आणि एकही शॉट सेटवर किंवा असा खोटा बनवलेला नाहीये.
म्हणजे सेट नाहीये थोडक्यात काय, तर सगळ्या
हा हा
एव्हरीथिंग is live लोकेशन.
आम्ही ज्या गोष्टी केल्या, कारण की नाईन्टी नाईनचं जेव्हा तुम्ही एरा क्रिएट करते ते तसं वाटतं, जसं तू म्हणालीस की तू नाही वाटत, कारण की एक्झॅक्टली तेच आमचं, आम्ही आता मी ते कॉम्प्लिमेंट म्हणून घेईल की ते आम्ही सक्सेसफुल झालोय ते करण्यात, की ते नाईन्टीज मधलंच
यांचं जे घर आहे, हा
हे हे श्रीवर्धनकरांचं पण आहे की त्यांनी तसं ठेवलंय अजून, तशी
वाटलं पाहिजे अगदी.
हो बाई.
घरं आहेत तिथे. मला एक छान किस्सा सांगायचा आहे. आयुष्यात नेहमी ऍक्टर म्हणून आपण काय लेवल पार करू शकतो याचा मी विचार करते की मी नॉनव्हेज खात नाही, तर मी असं म्हणते की अनुराग कश्यप वगैरे असं कोणी जर उद्या सांगितलं तर मी काय करेन. मग मी नवऱ्यालाच म्हणते की नाही मग मी खाईन. म्हणजे त्या तो म्हणतो अरे आजकाल ते खोटं बिटं पण नॉनव्हेज असतं, काही प्रॉब्लेम नाही असा. हा पण ते खोटं तर खोटं दिसणार ना, आपण खरं मी खा बघेन मी त्यावेळेचं, असे वगैरे थॉट्स आपले चालू असतात की गरज असेल बोल्ड सीनची तर आपण काय करू, असे आपण आपल्याला प्रश्न विचारत असतो. माझा पहिला शॉट लागलाय विचारे खानावळमध्ये आणि मी उभी आहे आणि बाजूला चाललंय सगळं आणि रोहन तिकडनं बोलतोय, हा ठीक आहे मग गौरीच्या हातात त्या दोन्ही सुरमया द्या आणि तिला असं कॅमेरासमोरनं पास होऊन सुरमया. मी ते थरथर कापे, सुरमया पकडायच्यात आत्ता. बरं हे काही बोलणंच झालं नाहीये आपलं. म्हणजे मी कितीही विचार केला तरी मी कधी मांस असं डोळ्याने पटकन बघू पण नाही शकत, त्याच्या मागे पण कारण आहे. मी नेहमी मला विचारतात कोकणातली असून खात नाहीस, म्हटलं अरे गावात खाटकाची दुकानं नाहीत, आपापल्या घरी कापतात, आम्ही कधी पाहिलेलंच नाही त्या डोळा मांस मच्छी किंवा रक्त. मी थरथर म्हटलं आता काय करायचं बाबा, तरी मी आपलं रोहनकडे बघते अपेक्षेने काहीतरी बदलेल. रोहन थोड्या वेळाने म्हणाला की हां, मग मी मी ठरवलं की चला ठीक आहे ठीक आहे, हाच तो दिवस ज्या दिवशी आपल्याला ते करायचंय की आता आपण त्या सुरमया हातात धरायच्या. थोड्या वेळाने रोहन म्हणाला चला रेडी सगळं, हा. मग त्यांनी सुरमया काढल्या ग त्याच्यातनं, एवढी लांब सुरमई काळी, माझी धडकी भरली. म्हटलं आता एकदा डिरेक्टरकडे जाऊन विचारूया की हे खूप गरजेचं आहे का, तर मी करते, नाहीतर मी rohan rohan ते सुरमया धरायच्याच आहेत का? तो म्हणाला हा काय प्रॉब्लेम, अरे तू व्हेज आहेस नाही का? <laughs> म्हणाला नाही ठीक आहे मामांकडे द्या, मामा फिरवतील. नंतर चार तास मामा सुरमया घेऊन पळ. <laughs> सो अशा फार गमती जमती आम्ही या शूटच्या दरम्यान केलं.
तेव्हा काय व्हायचं की ह्यांचं घराची शूटिंग चालली असायची, माझी शूटिंग नाही आहे, पूजाची नाही आहे किंवा गौरीची नाही आहे. गौरी आमच्यामध्ये सर्वात बिझी, की गौरीची शूटिंगचे शेड्यूल असं असायचं की गौरी सकाळी दहा वाजता श्रीवर्धनला पोचायची, शूटिंग करायची, रात्री साडेदहाला निघायची, परत दोन दिवसानंतर परत सकाळी यायची, शूटिंग करायची, रात्री निघून जायची.
तर डेली सोप
मला तेच विचारायचं आहे, कारण का कसं असतं, आपण जेव्हा एखाद्या मित्राच्या गावी असतो ना तेव्हा तो मित्र खूप असा हे असतो की तुला नाही माहिती इथे हे, तुला नाही माहिती रे, तू या गावचा नाहीयेस. हिने कधी असं हे केलंय का?
मी वेळच नाही दिला त्यांना तेवढा, कारण कारण मी पळत होते पाय लावून.
तिच्याकडे तिच्याकडे वेळच नव्हता.
नाही, पण तिचं उलट होतं, ते सांगायची आम्हाला की आमच्या कोकणात असं होतं, आमच्या कोकणात तसं होतं, आमचं हा ते तिच्यामध्ये ते, कारण की आम्ही युजली बाहेर, त्याच्यामुळे तिच्याकडे ते होतं अरे आम्ही काय काय केलंय.
हा, आमचं कोकण, येस.
म्हणजे ती थोड्या वेळापूर्वी मला म्हणाली माझ्यावर जर सिनेमा झाला ना तर मी अख्खा कोकण गाजवेल, लोक रडतील म्हणे की मी काय काय केलंय हे सांगायला. म्हणजे तिने मला अगदी थोड्या वेळापूर्वी सांगितलेलं पाहिजे.
म्हणजे मी उदाहरण सांगते, माझे एप्रिल मे मी मगाशी तुला म्हटलं की आमच्याकडे मुंबईवरनं मे महिन्यामध्ये करवंद वगैरे खायला शेजार पाजारांकडे पोरं यायची, त्यांची त्यांची नातवंड वगैरे. मला कसलं अप्रूप माहिती, त्यांचे पाय एवढे स्वच्छ कसे असतात.
मुंबईतनं यायची ना आणि आमचे लाल धुळीने माखलेले. मी त्यांना विचारलंय की तुम्ही पायाला काय लावता? तो म्हणाला साबण.
आणि एक्झॅक्ट
कुठला? लक्स. मी दुकानातनं लक्स घेऊन येऊन विहिरीवर मला आठवतं मी पाय घासलेत की मला पण त्यांच्यासारखे पांढरे पाय पाहिजेत स्वच्छ.
आणि माझं एक्झॅक्टली अपोजिट होतं, कारण की मी शहरात वाढली आणि मी जेव्हा गावी जायचे तेव्हा सगळेजण माझ्या हातापायांकडे पाहायचे, अगदी माझं नेलपेंट लावलेले सगळं, आणि ते माझं आणि मला खूप प्राऊड व्हायचं. मी अगदी असे माझे पाय वगैरे दाखवायचे, असे नाक वगैरे दाखवायचे की नवीन नवीन नेलपेंट शेड आलेला आहे. सो हा अनुभव मी पण घेतलेला की आपण गावात गेल्यानंतर तुम्हाला जी स्पेशल ट्रीटमेंट मिळते. आणि विशेष म्हणजे काय आहे ना की आता तो का नाही, आपण सगळे फ्लॅटमध्ये राहतो सगळे, तेव्हा घरं होते आणि अगदी लागून लागून घरं. आपल्या घरात काही झालं की शेजारच्या घरात कळणारच, कोणाच्या घरात पाहुणा आलंय तर तो पाहुणचार काय हे पण आपल्याला कळायचं. तर ती जी गंमत आहे ना, ती गंमत आम्हाला खरंच खूप वर्षानंतर अनुभवायला मिळाली या सिनेमाच्या निमित्ताने.
अगदीच. आणि खरं तर हेच या सिनेमाचं, या चित्रपटाचं खासियत आहे की प्रत्येक व्यक्ती, आता बोलताना तू पटकन त्या इथे गेलीस आणि नेलपेंट, लक्स, साबण आणि आपण कुठून कुठून फिरून आलो. पण खरं तर जेव्हा चित्रपट प्रेक्षक बघतील तेव्हा हाच अनुभव घरी घेऊन जातील आणि घरी जाऊन डिस्कस करतील की की आपण काय मज्जा
कन्फर्म.
आपण काय केलं, अगदी हा सगळ्यांना रिलेट होईल अशी एक गोष्ट आहे ना की सगळेजण काही ना काही कुठे ना कुठे थोडं बहुत का होईना त्यांना मिळेल, आणि ज्यांना नाही मिळालं ते म्हणतील आम्हाला हे हवंय, आम्हाला त्यासाठी तरी एकदा गावी घेऊन जा.
करायचं.
हा अनुभव
गेलं पाहिजे.
आज ऍक्च्युली
आहे.
हा, गेलं पाहिजे.
आमच्या दादाची बायको म्हणजे माझी लाडकी मैत्रीण माधुरी नाहीये, माधुरी भारती, ती दादाची बायको प्ले करते प्राची. या दोघांचं सुद्धा ट्युनिंग बघण्यासारखं आहे स्क्रीनवर. मिस्टर नाहीयेत आमचे, नारळी पाक नाहीये.
फक्त एक एकच फॅमिली सध्या उभी आहे आमच्याकडे.
आणि तो पण आहे, ह्याचा प्रॉपर कोकणातला म्हणजे चिपळूणचा आहे.
ओके.
म्हणजे ह्यांचं जे कॅरेक्टर केलेलं आहे सुमंत यांनी, तो प्रॉपर चिपळूणचा असल्यामुळे तो ते पण मस्त, त्याची पण भाषा.
आणि आमचं एक खूप महत्वाचे कॅरेक्टर आहेत अजून याच्यामध्ये, एक सौमित्र पोटे म्हणून, त्यांना सगळेजण ओळखतात अगदी.
हो, शुभांगी आहे.
त्यांनी आणि शुभांगी भुजबळ मॅडम आहेत की त्या दोघं जण आता अनफॉर्च्युनेटली नाही आहेत इथे सध्या अवेलेबल आपल्यासाठी, पण त्यांनी जी पण कामं केली आहेत सुंदर आणि सुरेख कामं केलेली आहेत. म्हणजे मी सांगते ना, आम्ही सगळेजण असं भारत मेरा देश आहे असं तिथे उभं राहून वेगवेगळ्या प्रांतातल्या गोष्टी आणि आम्ही सहजपणे करत गेलो. अगदी इतका गोड अनुभव होता.
अगदीच माझं सगळं अगदीच अगदीच इतकं सगळं छान केलेलं असताना आता फक्त प्रेक्षकांच्या प्रतिसादाची आणि प्रेक्षकांच्या म्हणजे प्रेक्षकांनी थिएटरमध्ये येण्याची गरज आहे आणि नक्कीच प्रेक्षक येतील, कारण का इतकं नाव सुंदर आहे, इतकी सुंदर नावं जोडली गेली आहेत या प्रोजेक्टसाठी. Thank you so much. आणि आता थिएटरमध्ये भेटूया सोळा तारखेला.
Thank you Ankita.
Thank you so much Ankita, thank you so much.
Thank you, thank you so much. Thank you, thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.